आवाज कसमादेचा.
बागलाण तालुक्यातील नांदीन येथे गेल्या आठ दिवसांपासून पोल्ट्री फार्मजवळ धुमाकूळ घालत असलेला बिबट्या जेरबंद झाला. बिबट्याने पोल्ट्री फार्म हाऊसवर सलग दोन वेळा प्रवेश करीत शंभराहून अधिक कोंबड्यांचा फडशा पाडला होता. दरम्यान सोमवार तेवीस पहाटेच्या सुमारास पोल्ट्री फार्म कोंबड्या फस्त करून धुमाकूळ घालणारा बिबट्याला अखेरीस वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यात अखेरीस जेरबंद झाल्याने स्थानिक शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. नांदीन परिसरात रानडुकरांनी पिकांची नासाडी केली असतानाच बिबट्यानेही पाळीव जनावरे व पोल्ट्री फार्म लक्ष केंद्रित केले. यामुळे परिसरातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी वनविभागाच्या कार्यपद्धतीवर टीका करीत संतापाची लाट उसळली होती. सरलाबाई कारभारी शिंदे यांच्या शेतात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याने उच्छाद मांडला होता. वनविभागाचे कर्मचाऱ्यांकडून कुठलीही ठोस उपाययोजना करीत नसल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले होते. दरम्यान वनविभागाने ग्रामस्थ व शेतकऱ्यांचा तीव्र भावना बघता तातडीने घटनास्थळी पिंजरा लावला होता. मात्र बिबट्या हुलकावणी देत होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा वनकर्मचाऱ्यांवर दबाव पडताच कर्मचारी कामाला लागले होते. थातुरमातुर मांडलेला पिंजरा सुस्थितीत केला होता. मंगळवार तेवीस सकाळी पोल्ट्री व्यावसायिक सतीश शिंदे हे पोल्ट्री फार्मजवळ गेले असता त्यांना पिंजऱ्यात हुलकावणी देत असलेला बिबट्या अटकलेला दिसून आला. सामाजिक कार्यकर्ते मयूर नेरकर यांनी वनविभागात भ्रमणध्वनीवर माहिती दिली. सकाळी उशिरा वनकर्मचारी दाखल झाले. बिबट्या जेरबंद झाला. याबाबत गाव परिसरात वाऱ्यासारखी माहिती पसरताच बघ्यांची मोठी गर्दी केली होती. वनकर्मचाऱ्यांनी गर्दी मोकळी करून एका वाहनातून ताहराबाद वनपरिक्षेत्रातील आवारात ठेवले आहे. रात्री पुन्हा बिबट्याला त्याच्या अधिवासात सोडले जाणार असल्याची माहिती वनकर्मचाऱ्यांनी दिली आहे.